नमस्कार, हरे कृष्णा. आज आपण अगदी साऊथ इंडियन स्टाईलवाली मस्त अशी छान जाळीदार स्पॉन्जी गुबगुबीत इडली कशी बनवायची त्या संबंधित महत्त्वाच्या अशा पंधरा टिप्स व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तांदूळ कोणता वापरावं, प्रमाण कसं घ्यावं, पीठ कसं आंबवावं, अगदी थंडीच्या दिवसातसुद्धा मस्त असं पीठ आंबून येण्यासाठीच्या खास ट्रिक्स व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. इडलीसाठी तांदूळ कोणता निवडावा, तर इडलीचा तांदूळ मिळतो तो घेऊ शकता किंवा ज्या तांदळाचा भात अगदी सुका फडफडीत होते, अजिबात चिकट होत नाही असा तांदूळ इडलीसाठी घ्यायचा. ते मी घरी जो रेग्युलर भा भातासाठी तांदूळ वापरते तोच इथे वापरला आहे. दोन वाटी तांदूळ घेतला आहे आणि एक वाटी इथे मी उडीद डाळ घेतली आहे. टिप नंबर दोन, आपली आंबवण्याची प्रोसेस ही फास्ट व्हावी यासाठी यामध्ये एक टीस्पून मेथीदाणे जरूर घाला. मेथीदाणे उष्ण असल्या कारणामुळे पीठ लवकर आंबून येतं. आता या ठिकाणी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. यामध्ये आता पुरेसं पाणी घालून आपल्याला हे भिजत ठेवायचे. तर टीप नंबर तीन, भिजवण्यासाठी हे कमीत कमी चार तास आणि जास्तीत जास्त पाच तासच ठेवायचं. डाळ पाच तासापेक्षा जास्त भिजत ठेवली तर त्याची आंबवण्याची क्षमता कमी होते. तर या ठिकाणी आता बरोबर पाच तास झालेला आहे आणि डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजले गेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर टीप नंबर चार, सर्वात पहिल्यांदा मिक्सरला डाळच वाटून घ्यायची. याचं कारण असं की आपलं पीठ आंबवण्याचं काम ही डाळ करते आणि पीठ पहिल्यांदा वाटल्यामुळे पी पीठ आपलं तितकंसं जास्त गरम होत नाही. मिक्सर हे आता स्टार्टिंगला थंड असतो आणि डाळीचं वाटण गरम न झाल्या कारणाने डाळीची पीठ आंबवण्याची क्षमता ही टिकून राहते. पहिल्यांदा अजिबात पाणी न घालता ही डाळ मिक्सरला फिरून घेतली. आता यामध्ये दोन तीन चमचे मी पाणी घालून पुन्हा एकदा हे बघा मिक्सरला फिरून घेतली. अजूनही जाडसर आहे, पण आता मिक्सर हाताला थोडासा गरम लागतोय, त्यामुळे इथे मी थोडा वेळ थांबते आणि यामध्ये आणखी थोडंसं इथे मी पाणी घालून हे पुन्हा मिक्सरला फिरवून घेणार आहे. इथे मिक्सरला फिरवताना तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फ्रीजमधलं थंडगार पाणीसुद्धा घालू शकता, जेणेकरून डाळ वाटताना ती अजिबात गरम होणार नाही. तर या ठिकाणी आता मस्तपैकी बघा फाईन अशी मी डाळ इथे वाटून घेतली आहे. याला आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीत आता उरलेली डाळसुद्धा मी वाटून घेते. दुसऱ्या वेळेला जेव्हा डाळ वाटणार त्यावेळेला मिक्सरचं भांडं जर खूप गरम असेल तर एकदा ते थोडं थंड पाण्याने धुवून घ्यायचं. डाळ वाटून घेतली, आता आपण तांदूळ वाटायला घेऊया. तर तांदळातलं एक्स्ट्राचं पाणी मी नितळून घेतलंय. आता आपण तांदूळ मिक्सरच्या भांड्यात टाकूया. तांदूळ वाटताना यामध्ये आपल्याला जे उडीद डाळ भिजवताना जे वरचं जे पाणी उरलेलं होतं तेच पाणी वापरून हे तांदूळ मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे आपले जे ब-, डा पीठ आहे ते मस्त असं आंबून यायला मदत होते. टीप नंबर सात, तांदूळ वाटताना एकदम तो बारीक न वाटता थोडंसं असं सरसरीत ठेवायचं. हे बघा व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीत, अगदी बारीक रवा जसा असतो ना तसं आपल्या हाताला सरसरीत लागलं पाहिजे.
असं केलं की आपल्या इडलीला छान असं रवाळ टेक्स्चर येतं. या ठिकाणी आता वाटून घेतलेला तांदूळ आपण जी डाळ वाटून घेतली होती त्यामध्येच एकत्रित मिक्स करून घेऊया. टीप नंबर आठ, इडली मस्त छान अशी रवाळ, आरळ आणि छान दाणेदार व्हावी ना यासाठी यामध्ये इथे मी आता एक वाटी इडली रवा घालते. आपण दोन वाटी तांदूळ घेतले होते, एक वाटी उडीद डाळ घेतली होती, तर इथे मी आणखी एक एक वाटी इडली रवा घातला आहे. आणि यामध्ये आता थोडं जे उरलेलं पाणी होतं ते घालून हे व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं. समजा जर तुम्हाला इडली रवा वापरायचा नसेल तर तुम्ही तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ असं प्रमाण घ्या. इडली रवा घातलं की थोडासा तो पाणी शोषतो, त्यामुळे जसं लागेल तसं तसं यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे व्यवस्थित इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. टीप नंबर नऊ, तयार झालेलं बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत पाच मिनटं तरी मस्त असं छान असं फेटून घ्यायचं आहे. शक्यतो हातानेच फेटायचा, कारण हाताच्या उबेमुळे नंतर पीठ यायला खूप मदत होते. इथे मी आता चमच्याने दाखवते. जसजसं आपण फेटत जाऊ ना तसं तसं हलकेसे बबल्स याच्यावरती यायला लागतात. आणि पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा इथे बघू शकता, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचा आपला आता पीठ तयार झाला आहे. या स्टेजलाच यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचे. मीठ आत्ता घालण्याचे कारण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि एखाद मिनटं पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं. आता हे पीठ आंबवायला ठेवायचं, त्यापूर्वी तुम्ही आता ह्याची लेवल बघू शकता पिठाची, कितपत आपलं पीठ आहे ते. तेव्हा ते एखादं झाकण ठेवायचं आणि उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही अगदी बाहेर जरी पीठ ठेवलं तरी सात आठ तासात मस्तपैकी पीठ येतं. पण हिवाळ्याच्या दिवसात सुद्धा अगदी मोजून सात ते आठ तासामध्ये पीठ मस्तपैकी छान असं आंबून यावं यासाठीची ही खास टीप नंबर दहा. तर काय करायचं, एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक इंच पाणी खाली तळाला गरम करून घ्यायचं. एकदम उकळून घ्यायची गरज नाही, तर थोडं गरम पाणी असं करून घ्यायचं. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि त्यामध्ये हे पीठ जे आपण हे ठेवलं आहे त्याचा टोप ठेवून द्यायचा. वरती झाकण ठेवायचं. झाकण असं ठेवायचं की कुठूनही या बाजूनी वाफ बाहेर जाता नये, म्हणजे जे आतमध्ये त्या पाण्याची थोडीफार जी ऊब आणि वाफ तयार होते त्यामुळे पीठ मस्तपैकी आंबून येतं. या ठिकाणी आता बरोबर आठ तास झाले. मी रात्री अकरा वाजता पीठ ठेवलं होतं आणि आता सकाळचे सात वाजले आहे आणि तुम्ही बघू शकता पीठ मस्तपैकी छान असं फुगून वरती आलेलं आहे. रात्री पीठ ठेवतानाचं माप बघा आणि आता बघा एकदम असं डबल असं पीठ फुगून आलेलं आहे. तर टीप नंबर अकरा, हा जो आपण टोप ठेवतो ज्याच्यामध्ये पीठ ठेवतो तो टोप नेहमी थोडासा मोठा ठेवायचा. यापूर्वी मी सेम मापामध्ये घेतलं होतं आणि सेम ट्रिक वापरली, त्याला टोप मात्र मी लहान ठेवला, त्याला असं एकदम अगदी भरून बाहेरपर्यंत असं पीठ आलेलं होतं. त्यामुळे नेहमी टोप घेताना थोडासा तो मोठा घ्यायचा. आता लगेचच आपण याच्या इडल्या करायला घेऊया. जर तुम्हाला हे सर्व पीठ एकाच वेळी वापरायचं नसेल तर असंच तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी आता इथे सर्वच पिठाच्या इथे इडल्या करणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला मी पिठाची जाळीसुद्धा इथे दाखवते. हे पहा, मस्त अगदी पिठाला मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता टीप नंबर बारा, हे पीठ अगदी हलक्या हाताने आपल्याला इथे आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
जेणेकरून याच्यातली जाळी आहे ती अजिबात मोडणार नाही आणि असं केल्यामुळे आपल्या इडल्या आहेत त्या अगदी छान जाळीदार आणि हलक्या होतात. आणि हेच कारण होतं की ज्यामुळे आपण रात्रीच यामध्ये मीठ घालून घेतलं होतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पिठाची कन्सिस्टन्सी. हे व्हिडिओ दाखवते तितपतच पातळ हे पीठ असावं. यापेक्षा तुम्ही जर जास्त पातळ पीठ केलं तर इडल्या आपल्या बसक्या होतील आणि यापेक्षा जर जास्त घट्ट पीठ ठेवलं तर इडल्या कडक होऊ शकतात. आता इडलीच्या प्लेटला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण हे इडलीचं बॅटर भरायचं. एकदम अगदी गच्च नाही भरायचं, थोडेसे रिकामी म्हणजे थ्री फोर्थपर्यंत आपण बॅटर यामध्ये भरून घ्यायचं. आता इडली वाफवायला ठेवण्यासाठी ते इडली पात्रामध्ये एक ते दीड इंच पाणी घेतले. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच त्यामध्ये एक एक इडलीचा ट्रे ठेवून घ्यायचा. टिप नंबर तेरा, ज्यावेळेला आपण इडलीची प्लेट ठेवतो तेव्हा खालच्या प्लेटची जी इडली आहे त्याच्यावरती वरच्या प्लेटची छिद्र आली पाहिजे. अशा पद्धतीमध्ये एकावरती एक प्लेट ठेवायच्या, म्हणजे खालच्या प्लेटमध्ये इडलीमध्ये पाणी जात नाही, म्हणजे जास्त ती अशी ओली होत नाही. आणि प्रत्येक इडलीला व्यवस्थित वाफ मिळाल्यामुळे एकूण एक इडल्या छान अशा टम्म फुगून येतात. यावरती आता झाकण ठेवून आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती या इडल्या वाफवून घ्यायच्यात. आता सर्वात महत्त्वाची टीप नंबर चौदा म्हणजे इडल्या ह्या फक्त दहा मिनिटांसाठीच वाफवायच्या, त्यापेक्षा जास्त वाफवायच्या नाहीत. नाहीतर त्या गरम असताना तरी मऊ होतील, पण नंतर जसं थंड होईल ना तशा त्या थोड्या वातड होतात. तर एक ट्रिक सांगते, हात थोडासा ओला करायचा, इडलीवरती वरच्या लावून पाहायचा, अजिबात हाताला काही चिकटत नाही, म्हणजे आपल्या इडल्या या परफेक्ट आता झालेल्या आहे. यापेक्षा आता त्यांना जास्त स्टीम करायची अजिबात गरज नाहीये. सर्वात शेवटची टीप, इडली पूर्णपणे गार झाल्यानंतरच ती प्लेटमधनं काढायची. गरम असताना जर तुम्ही इडली काढायला गेलात तर ती व्यवस्थित निघत नाही. इडली या ठिकाणी पूर्णपणे गार झाली आहे. गार झालेल्या इडल्या अगदी बघा हाताने सुद्धा अशा बोटाने सुद्धा सरकवल्या तरी पटकन अगदी प्लेटमधनं सहजरित्या निघतात, चमच्याची सुद्धा इथे गरज भासत नाही. या ठिकाणी आता सर्व इडल्या मी इथे प्लेटमध्ये घेतल्या आणि तुम्ही बघू शकता एकूण एक इडल्या मस्त अशा छान स्पॉन्जी झालेल्या आहेत, मस्त टम्म फुगल्यात, गुबगुबीत झालेल्या आहेत आणि त्याला जाळीसुद्धा सुरेख पडलेली आहे. इडली तोडून सुद्धा दाखवते किती मऊ झाले ते बघू शकता तुम्ही. परफेक्ट अशी इडली बनलेली आहे. तर तुम्ही या व्हिडिओतल्या या पंधरा टिप्स वापरून अशा पद्धतीने इडली नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, सात्विका. धन्यवाद. हरे कृष्णा.